हाय का बघ आता, ऐका तिकडच आहे. मी इकडं आहे.
ती काळं जे आहे ना, तिथं आता दगडात कसं आहे, पळ बिळ बघा. छोटा आहे, छोटा आहे एवढं.
एवढा तांबूस कलरचा हा.
सध्या पलीकडे लक्ष ठेव, तिकडे पळतोय.
ही परशी पडेल पायावर.
थांबा, नाही नाही याच्या खाली तिथंच गेलाय ना.
तिथले ते ह्याच्या ह्याच्या खाली आहे.
हे कशाच आहे सर?
आहे ह्याला.
दगडाच्या खाली झीप आहे, आहे होल आहे श्रद्धा त्याच्या खाली. ह्या दगडाच्या खालीच असणार.
ती जी काळ आहे ना,
हम्म ते बघ बरं त्याच्या खाली हलवा आहे ना? नाही, त्याच्या खाली नाही, इथं होल आहे सर.
हा, ते तिथंच असणार आहे ते.
होल आहे ना, मग होलाच गेलं, कारण त्या काळ्यापर्यंत तिथनं इथं रस्ता आम्ही बघितलं आणि तिथनं असं
त्याच्या ह्याच्या खाली होल आहे,
मग ती होलात
होल आहे याच्या खाली.
तिथनं असं इकडे डोळे लावून बसले, तिथनं बघल.
इथं इथंच गेलाय, होल आहे खाली याच्या खाली गेलो आणि पुन्हा परत आलो. आता दिसला एक परफेक्ट आहे. चला श्रद्धा, फक्त आम्ही मळंगावला गेलो तुमच्यापासून कॉल पडल्यावर. हा
नाग आहे, नाग नाग आहे.
ना काय व्यंकटेश्वरा फर्निचर येत आहे मित्रांनो. मगाशी येऊन आम्ही ट्रायल करून गेलो.
जस्ट बेडूक खाल्ले बाहेर आले.
हा आणि कुठं होता तो?
तिथून तिकडं मला दिसला, नंतर फोन आला.
हा तुम्हाला मी म्हटलं तर झालं, आम्ही टेस्ट केला.
झाडापाशी होता, तिकडे गेला तो.
खुडगुण्या बोडायची तिथनं उडी टाकायला काय आता पाय मोडून घेतीस काय?
हा हा
आता बघूया नशीब आपलं.
बाहेर गेलं काढायचं
पाय काय मोड.
पोपट मामा ये की मोडायला,
त्याच्या खाली हो, त्या खाली दगडाच्या खाली आत
त्या दगडा खाली काचेच्या खाली,
मोठ्या फरशीच्या खाली आत, हा काठीच खाली आत आहे.
फोडू नको काचा, पायात घुसत्यात श्रद्धा.
ते खाली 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 ते सिमेंटचं आहे ना, ते आहे तिकडे नाही, ते काढायची गरज नाही.
ते आला आला असेल होतं. हा, आला असेल तर
अं, काम कर, दार उघड.
भिंतीत नाही, तिथे खाली सिमेंट कडून आहे ना ते आता.
ए भैया, बोर्ड उतर की जरा, खांदू लाग की पुरगीला, उतर.
नाही खांदायची.
हा, का शाळेचा शाळेचा बोनस मिळाला
हे लॉक काढ आणि ठेवा.
हाय हाय का ग? नाग आहे ना,
नाग आहे इथं. आणि मगाशी पण आलो, दोन तास झाले. त्यानंतर आम्ही कॉल केला तर जायगवानला, तेव्हा मगाशी आल्यानंतर काही इथं आम्ही विस्कटून गेलेलो आहे, तिथं काही दिसला नाही. पण इथं समोर ना छोटासा नाग होता. मगाशी त्यांना नाही ओळखलं, पण आता ओळखलं त्यांना नाग आहे. तो काहीतरी खाऊन याच्या खाली बसलेला आहे.
त्यांच्या घराला जाऊन आलाय बेडूक खाऊन, बरोबर तुम्हाला दिसला नाही, पण तिकडं तो आलाय फिरून, फसवलं तर.
तिथेच खाल्ला तुम्ही नारळ झाडाला जाऊन येतो, बेडके खाल्ले.
हा, घराकडे जाऊन आला, तिथं बेडक्या नाही, दुकान पशीच बेडक्या आहेत.
जवळ या विश्वा, जवळ ये.
हा,
आता जरा पलीकडे काढू दे.
ह्या साईडला होय.
दाखवते आपल्याला.
खतरनाक आहे बघ, थरारलाय बघ. घराकडे जाऊन आला, किती मोठा नाग.
छोटा नाग आहे, खाल्लंय त्यानं त्याच्यापेक्षा मोठं काहीतरी.
बारका काहीतरी खाल्लंय का?
हात जरा स्टिक काढ, जरा स्टिक काढ आणि फन काढ खाली खाली त्याला. तो अजून हल्ला नाही. किती खतरनाक आहे नाग, बरोबर अंदाज आहे. डेंजर आहे एकदम. तो अजूनही हलतोय का बघ. बेडूक खास तर वाट पाहिलेला आहे. न्यूरोटॉक्सिक विष मित्रांनो, व्यंकटेश्वरा फर्निचर येत आहे आणि इथं दुसऱ्या वेळी नाग धरलाय, राईट श्रद्धा?
तिला भरणी द्या भैया.
ते मध्ये पकडलं आपण त्याच काहीतरी.
ते ते तेच धामण साप पाहिजे, ते विषारी साप आहेत साहेब. या सापानं जरी बाईट केली, उपचार नाही झाला तर मृत्यू अटळ आहे ना त्या माणसाचा. नर्वस सिस्टीम बंद पडून माणसाचा. भारतातल्या चार विषारी सापापैकीच हा एक नाग साप. आणि मला वाईट वाटलं की आपण त्याच जागेला केलेत, घरापाशी धरला तो बिनविषारी का नागच पकडला तर सर नागच होता वाटतं घराकडे. हे कॅनॉलचे जे पाट आहेत, अडखळ आहेत, त्यात मोठे मोठे साप अंडी घालतात आणि ते पर्यावरणात येतात साप. सोळा एक नाग साप सोळा ते सतरा अंडी घालतोय. म्हणजे हा लहान बेबी कोबरा, याची बहीण भावा असणार, समजून घ्या, भीती घालायची नाही, पण ती पंधरा सोळा आहेत, एक सात आठ दहा पिल्ली तर असणारच त्याची. त्या भैयाची नजर वाईट आहे बरं का, सुट्टी नाही दिली. आम्ही वाटलं आता मळंगावातनं गेलो, चला म्हटलं निवांत झालो.
हा नाग होता, छोटासा नाग होता, जास्त मोठा नव्हता, बेबी कोबरा होता आणि काहीतरी खाल्लेलं त्यानं. आणि इथं अडखळ खूप आहे, म्हणजे साईडला शेती पण आहे, पुढे रोड आहे आणि त्याच्यामुळं सापांचं म्हणजे जास्त प्रमाणे इथं अडचण असल्यामुळं त्यांनी त्यात फरशा वगैरे ठेवलेल्या आहेत, काढायला सांगितलेत, काढतील तेव्हा खरं. आणि इथं नाग वगैरे दोन तीन नाग पकडले आहेत इथं. आणि इथं व्यंकटेश्वरा फर्निचर यांच्या दुकानच्या साईडला हा छोटासा नाग पकडलेला आहे. त्यांनी पण वाचवला, दोनदा बोलून आम्हाला दुसऱ्या वेळी साप सापडला. मी यांचं मनापासून अभिनंदन. आणि असा नाग साप किंवा कोणता जरी साप मानवी वस्तीत किंवा कशात जरी अडकला तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा, कोणी पण साप मारू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप.